सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर नगरपालिकेची नुकतीच निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये संगमनेर सेवा समितीला संगमनेरकरांनी प्रचंड असा प्रतिसाद देऊन आमचे 30 पैकी 27 नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. त्याचबरोबर नगराध्यक्षा म्हणून डॉक्टर मैथिली तांबे या देखील प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून आल्या. महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या मताधिक्याने त्यांचा विजय झालेला आहे. याबद्दल सर्वप्रथम मी संगमनेरकरांचे आभार मानतो आणि नगरपालिकेच्या कामकाजाला देखील आता प्रत्यक्षरित्या सुरुवात झालेली आहे. कामकाज चालू करत असताना पहिला एक महिना ते 1.5 महिना ते फक्त प्लॅनिंग कसं करायचं याच्यावरच आमच्या बैठका चालू आहेत, सुरू आहेत. वारंवार या बैठका घेतल्या जात आहेत. अधिकाऱ्यांबरोबर, स्टाफ बरोबर, विविध लोकांबरोबर, विविध तज्ज्ञांबरोबर सल्ला मसलत करून आपल्याला या शहरातले प्रश्न कसे मिटवता येतील आणि दीर्घकालीन मुदतीच्या 5 वर्ष 10 वर्षाच्या देखील योजना कशा आणता येतील यावर निश्चितपणाने काम चालू आहे. हे सगळं करत असताना नगरपालिका म्हणजे जवळजवळ एक 5-6 लोकांचं महत्वाची भागीदारी याच्यामध्ये असते. एक असते नागरिक, दुसरं असतं कर्मचारी अधिकारी, तिसरं असतं नगरसेवक, चौथं असतं नगरपालिकेला सेवा देणाऱ्या ज्या एजन्सी असतील किंवा पुरवठादार असतील ते, या सगळ्यांचं एकत्रितपणे जर मदत झाली तरच नगरपालिका ही यशस्वीपणे काम करू शकते. आणि म्हणून याचाच एक भाग म्हणून आम्ही आज संगमनेर नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच संगमनेरचे नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, अगदी शेवटच्या सफाई कर्मचाऱ्यापर्यंत सगळ्यांना एकत्रित बोलून आज या ठिकाणी चर्चा या सगळ्या विषयांची केलेली आहे. या निमित्ताने या सगळ्यांना एकच गोष्ट सांगितली आहे का संगमनेर शहराच्या कल्याणासाठी आणि आपल्या भावी पिढीच्या भविष्यासाठी आता हे करावंच लागेल अशा पद्धतीने आम्ही काही गोष्टी ठरवलेल्या आहेत आणि त्या करण्याच्या दृष्टीने आता कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी देखील एकमुखी पाठिंबा हा सगळ्या आमच्या बॉडीला, नगरसेवक आणि सगळ्या नगराध्यक्ष सगळ्यांना दिलाय. त्यांनी सांगितलंय की आम्ही तुमच्या पाठीशी गंभीरपणाने उभे आहोत. या शहरासाठी जे जे चांगलं करता येईल ते करण्याचं काम या या बॉडीने निर्णय घ्यावे, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत, असा पाठिंबा देखील या सगळ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की एक मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये संगमनेर शहरामध्ये होईल. जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते सगळे प्रश्न मार्गी लागतील आणि त्या दृष्टीचा एक पुरावा आणि पाठपुरावा आम्ही सुरू केलेला आहे. 100 दिवसाचं काम देखील सुरू झालेलं आहे. 1 मे 2026 रोजी आम्ही 100 दिवसाच्या कामाचा देखील लेखाजोखा संगमनेरकरांच्या समोर मांडणार आहे. मी पुन्हा एकदा संगमनेर सेवा समितीच्या वतीने तमाम संगमनेरकरांचे आभार मानतो.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.